नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने चना मसाला. साध्या सोप्या पद्धतीने आपण हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत, एकदम गावठी पद्धतीने. पद्धत जरी गावठी असली पण स्वाद मात्र अप्रतिम असतो. तर गावरान तडक्यातला चना मसाला पाहूयात. तर काळ्या चण्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धी ते पाऊण वाटी एवढे काळे चणे घेतले आहेत किंवा हरभरे घेतले आहेत. आपण इथे अर्धी वाटी हरभरे घेतले तरीसुद्धा ते भिजून दुप्पट होतात. तर आता हरभरे आपण एका भांड्यात घालून घेऊयात आणि चणे स्वच्छ असे धुवून हे चणे आपण रात्रभर भिजवायला ठेवूयात. एक 9 ते 10 तास चणे चांगले भिजलेत. आता यातील सर्व पाणी उपसून घेऊयात आणि कुकरमध्ये हे चणे शिजायला घेऊयात. तर आता यात पाणी घालूयात. चणे शिजेल एवढं पाणी घालून घेतलं. त्यानंतर यात घालूया आपण अगदी पाव चमचा एवढी हळद आणि 2 चिमूट एवढी मीठ किंवा पाव चमचा एवढे मीठ. मीठ अगदी थोडंच घातलं आहे मी. आता कुकरचं झाकण बंद करून याच्या एक 5 ते 6 शिट्या करून घेऊयात किंवा कुकरवरही अवलंबून असतं, एक 4 ते 5 शिटीतही होतात मस्त. तर आता चणे शिजत आहेत तोपर्यंत इथे मी साहित्य घेतलेत, धने घेतले, त्यानंतर थोडंसं जावेत्री, 2 ते 3 लवंगा, काळी मिरी 6 ते 7, त्यानंतर अर्धी मसाला वेलची आणि 2 ते 3 पाकळ्या चक्री फुलाच्या, त्यानंतर अर्धा इंच आले, 9 ते 10 लसण पाकळ्या आणि एक चिरलेला टोमॅटो. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार करून घेऊयात. तर वाटण आपलं तयार आहे. तुम्ही हवं तर यात थोडेसे सुके खोबरेही घालू शकता किसलेले. आता चणेही आपले इथे शिजले आहेत. एक चणा तुम्हाला चेक करून दाखवते. तर हे पहा, चणेही मस्त शिजले आहेत. आता चणा मसाला बनवण्यासाठी किंवा हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी इथे आपण 2 चमचे एवढे तेल घालून घेतले किंवा आवश्यकतेनुसार तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे, जिरेही चांगले तळतळले की त्यानंतर घालूयात 2 मध्ये चिरलेल्या हिरव्या मिरच्या. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरलेले. कांदा चांगला असा परतवून घ्यायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतवून परतवून घ्यायचा. त्यानंतर आता यात घालूया आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घालून घेऊयात. वाटणमध्ये हवं तर तुम्ही सुके किसलेले खोबरेही घालू शकता. आता वाटणसुद्धा कांद्यामध्ये चांगलं परतवून घ्यायचं.
मसाल्याला तेल सुटेपर्यंत हे वाटण परतवून परतवून घ्यायचं. आता वाटणाला थोडंसं तेल सुटलंय. आता यातच घालूया आपण काही पावडर मसाले. तर इथे पाव चमचा एवढी हळद घातली, त्यानंतर 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर फोडणीतच थोडीशी कोथिंबीर. आपण इथे धनेसुद्धा वाटणात घेतले आहे आणि थोडासा गरम मसाला देखील वाटणात वापरला आहे, म्हणून मी इथे धनेपूड आणि गरम मसाला घेतला नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे धने जिरे पूड किंवा थोडासा साठवणीचा मसालाही घालू शकता किंवा थोडासा कांदा लसूण मसालाही. आता मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घेतल्यानंतर यात चणे घालून घेतले शिजलेले आणि चण्याचा सूपही. चण्यामध्ये जे शिजलेलं पाणी होतं ते सुद्धा यात ॲड करून घेतलं. तर पाणी इथे चण्याचं जास्त होतं म्हणून मी वरून अजिबात पाणी घातलं नाही. तर जर तुम्हाला आवश्यक असेल, गरज वाटत असेल तर थोडंसं यात गरम पाणी घाला. आवडीनुसार रस्सा किंवा ग्रेव्ही करायचं असेल तर अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी घालून चणा मस्त असा शिजू द्या. उकळी आली, मी थोडंसं मीठ घालून घेतलं, ढवळून घेतलं. आता एक 5 ते 7 मिनटं चणे शिजू देऊयात. मंद आचेवर चणे एक 5-7 मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर मंद आचेवर चणे एक 5-7 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असे शिजले आहेत आणि ही जी ग्रेव्ही ही सुद्धा थोडीशी दाटसर झाली आहे. तर हे पहा, आधी थोडासा रस्सा पातळसर होता, आता ग्रेव्ही ही मस्त अशी दाटसर झाली आहे. आता यात घालूया वरून चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करूयात आणि गरमागरम काळ्या चण्याची भाजी सर्व करूयात. गावरान पद्धतीने हरभऱ्याची भाजी तयार आहे. एकदम गावठी पद्धतीने आपण हरभऱ्याची भाजी बनवली, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात. रेसिपी आवडली असेल गावरान तडक्यातली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.